नमस्कार मित्रांनो, सोजन गतन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपण आलो आहे आरवलीमध्ये आणि आरवलीमधला हा व्ह्यू पाहू शकता. तर मंडळी, चाललो आहे मुंबईमध्ये. तर चॅनलला जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, आपण चाललो आहे आरवली दिवा, जे रत्नागिरी दिवा पॅसेंजरने आपण चाललो आहे मुंबईमध्ये आणि चाललो आहे लालबागमध्ये. तर गावी आलेलो, पुसेगावला छकड्याच्या स्पर्धा होत्या, तर म्हणजे छकडा स्पर्धा होत्या, त्या स्पर्धा पाहण्यासाठी आपण गेलेलो आणि आज दोन दिवसांनी रिटर्नला चाललो आहे मुंबईमध्ये. आणि हा व्ह्यू आहे ना मित्रांनो आरवली स्टेशनचा आहे आणि या साईडला आपली पाहू शकता की खेळ चालू आहे. सकाळचा जरी बोललो ना तर खेळ चालू आहे. आणि तो मित्रांनो आरवली स्टेशनचा जो व्ह्यू आहे ना, आज एक प्रॉब्लेम झालेला, तर तिकडे तिकीट काउंटरला तिकीट नसते भेटली, तर गर्दी खूप होती आणि त्यामुळे इथनं तिकीटला खूप म्हणजे लेट झालेला आणि तो आपल्याला पाहायला मिळते. पाहायला गेलं ना तर आता इथे गर्दी नाही, पण मगाशी खूप गर्दी होती. आणि जेव्हा ट्रेन लागली मित्रांनो, अलाउन्समेंट आज केली नाही आणि त्यामुळे ट्रेन प्लॅटफॉर्मला लागली, सर्वांचीच घाई झाली आणि त्यामुळे जो तो तिकीट पण काढले नाहीत काही लोकांनी, जो तो सीट पकडायला गेला आणि ट्रेनला मित्रांनो क्रॉसिंग लागला आरवलीमध्ये आणि मग परत रिटर्नला मग तिकीट काढायला गेले. आणि मग तेच मित्रांनो आजचा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर पाहू शकता आजची मॉर्निंग आहे ना, आपण चाललो आहे मुंबईमध्ये आणि आपल्याला दिवा पॅसेंजर बोललो तर मजाच असते ट्रेनमध्ये. आणि ती मित्रांनो आपल्याकडे होळी असू दे, गणपती असू दे, तेव्हा तर फुल धमाल असते आणि गर्दी पण असते. आज पण तशी मित्रांनो नॉर्मल गर्दी आहे, तर पाहू पुढे.
तर मंडळी आपला प्रवास चालू झालेला आहे दिवा पॅसेंजरने, रत्नागिरी दिवा पॅसेंजरने प्रवास चालू झालेला आहे. आणि हा आजचा जो व्ह्यू आहे पाहायला भेटतोय तर ट्रेनमधला आहे. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत, आपले अपडेट नवीन तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर यूट्यूब चॅनलमधून हे असे कोकणातले नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येत असतात. तर पाहू पुढे. तर मंडळी जर पाहायला गेलं ना कोकण रेल्वेचा प्रवास, तर मित्रांनो आता थंडीचे दिवस आहेत आणि तर आपली ही लाल परी आहे. तर मित्रांनो जी पटरीवरतून प्रवास करते म्हणजे जे रनिंग चालू आहे तर धुकं क्रॉस करून आणि जे आपले भोदगे आहेत त्याच्यामध्ये आपले धुका वगैरे खूप आहे, त्याच्यातून हा आपला प्रवास चालू आहे आजचा. तर मित्रांनो कोकणामध्ये आहेत ना उन्हाळा पावसाळा असो तर हे असे व्हिडिओ आपल्याला अपडेट पाहायला मिळते. तर आपला हा धुक्यातला आजचा व्हिडिओ आहे आणि तो तुम्हाला पाहायला मिळते. तर मंडळी हे असे नवीन नवीन आपल्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला येत असतात. आणि हा पाहू शकता व्ह्यू बघा मित्रांनो, कारण आपला ब्रिज बघा, हे असे नवीन नवीन असे अपडेट पाहण्यासाठी मिळत असतात.
तर मंडळी आता आपण आलो आहे विन्हेरे स्टेशन आहे आणि हे विन्हेरे स्टेशन आहे आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर विन्हेरे स्टेशनचा मित्रांनो व्ह्यू बघा भारी आहे. आणि विन्हेरे स्टेशनला मित्रांनो ट्रेन प्लॅटफॉर्मला लागलेले आहे, अपोजिट साईडला ट्रेन आहे आणि ते मित्रांनो क्रॉसिंगला इथे थांबलेले आहे आणि तो व्ह्यू आपल्याला आज पाहायला मिळतोय. आणि जर मित्रांनो बघायला गेलात ना कोकण रेल्वेचा प्रवास ना एकदम भारीच असतो. आणि हा असा व्ह्यू बघायला गेलात तर आपल्या कोकण रेल्वेमध्ये पाहायला मिळतो. तर मंडळी असे कोकणातले नवीन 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 व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. आणि जर पाहायला गेलात तर कोकणातले असे यूट्यूबर किंवा ह्या व्ह्यू दाखवत असतात. पण मंडळी जर ट्रेनचा प्रवास बोललो ना तर भारीच असतो. आणि त्याच्यामध्ये स्टेशनवरून आपली ट्रेन सुटलेली आहे आणि ह्या साईडला अशी माणसं असतात प्लॅटफॉर्मवरती सोडण्यासाठी येत असतात. आणि जर ट्रेनमध्ये बघायला गेलात ना तर आपल्या इथे म्हणजे फेरीवाले खूप असतात आणि फेरीवाल्यांची जी मजा असते आणि एक बोलायचं बोललं ना तर ते बोलण्याची त्यांची स्ट्रीक आहे ना वेगळीच असते. तर एखादी कस्टमरला जर कसं खेचायचं असेल तर एखाद्या कस्टमरला कसं हसवायचं असेल तर त्यांची बोलबच्चन आहे ना एकदम भारीच असते. आणि तो व्ह्यू आहे ना मित्रांनो आपल्या हा ट्रेनमध्ये पाहायला मिळतो. आणि हा विनेर स्टेशन पाहू शकता, इकडे प्लॅटफॉर्म तिकीट काउंटर आहे. आणि हा असा नवीन नवीन अपडेट आपल्या आपल्यापर्यंत येत असतात. आणि जर ट्रेनमधला हा असा व्ह्यू आहे ना तर पाहायला मिळतो. कारण मित्रांनो जो निसर्ग आहे ना कोकणातला तो एकदम भारीच असतो. आणि तो निसर्ग मित्रांनो ट्रेनमधून पाहणे, कारण मित्रांनो जो आपल्या गावातले जो व्ह्यू असतो तो मित्रांनो ट्रेनमधून पाहण्याचा आहे ना आनंदच वेगळा असतो. तर पाहू.